नमस्कार मंडळी, Tirtha Kitchen and Vlogs या नवीन यूट्यूब चॅनलवरती आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण आपल्या किचनमध्ये शिळ्या भातापासून एक चटपटीत पदार्थ बनवणार आहोत. फोडणीचा भात सहसा मुले खात नाही, तर उरलेल्या भातापासून चटपटीत असा हा पदार्थ आपण बनवणार आहोत. मुले न मागता खातील अशी ही रेसिपी आहे. तर या रेसिपीला लागणारे साहित्य पाहूया. इथे कांदा, फुलगोबी, गाजर, सिमला मिर्च आणि टमाटर एवढे मी साहित्य घेतलेले आहे. आता याला आपल्या आवडीनुसार बारीक कापून घ्यायचे. खलबत्त्यामध्ये 7 लसणाच्या पाकळ्या, थोडेसे आले म्हणजेच अद्रक याची आपल्याला चांगली बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तर इथे आपली पेस्ट तयार झालेली आहे. आता या भांड्यामध्ये जो घट्ट झालेला भात आहे त्याला हाताने असे मोकळे करून घ्यायचे. तर इथे आपण भात मोकळा करून घेतलेला आहे. इथे भाज्यामध्ये आपण मटर पण घेतलेले आहे, लसणाची छान पेस्ट केलेली आहे, भाज्या चांगल्या कापून घेतलेल्या आहेत. आता कढईमध्ये तेल टाकून घ्यायचे. तेल चांगले गरम झाले की त्यामध्ये जी आपण आलं आणि लसणाची पेस्ट केली होती ते टाकून घ्यायची. ही पेस्ट तेलात थोडी हलवून घेतल्यानंतर लगेच मिरचीचे आपल्याला तुकडे घालून घ्यायचे आहे. त्यानंतर लगेच आपण ज्या भाज्या चिरून घेतल्या होत्या त्या इथे टाकून घ्यायच्या आहेत. तर भाज्या चांगल्या बारीक कापून घ्यायच्या. आपल्या आवडीनुसार भाज्याचे प्रमाण इथं कमी जास्त करू शकता किंवा आपल्या आवडीच्या भाज्या तुम्ही इथे घेऊ शकता. आता याला चांगले एकत्र करून घ्यायचे. त्यानंतर आपण जे मटर घेतले होते ते फ्रोझन मटर आहेत, तर ते इथे अर्धी वाटीच्या जवळपास आहेत, ते टाकून घेतले. आता हे चांगले एकत्र करून घ्यायचे. 2 ते 3 मिनिट ह्या भाज्या आपल्याला चांगल्या मीडियम आचेवर परतून घ्यायच्या आहेत. जास्त शिजू द्यायचा नाही, यातला क्रंचीपणा राहिला पाहिजे. त्यानंतर आपल्या चवीनुसार इथे लाल तिखट टाकून घ्यायचे आहे. तर आधी आपण हिरवी मिरची टाकली होती, त्या प्रमाणानुसार लाल तिखट टाकून घ्या. आणि एक पाऊच पूर्ण पास्ता मसाला आपण इथे टाकून घेतलेला आहे. इथेच तुम्ही थोडंसं मिरीपूड टाकू शकता. त्यानंतर पोहे खायचे 5 ते 6 चमचे सोया सॉस आपण इथे टाकून घेतला आहे. आता हे चांगलं एकत्र करून घ्यायचं. त्यानंतर मोकळा केलेला जो भात आहे तो संपूर्ण इथे टाकून घ्यायचा आहे. भात आणि ह्या भाज्या चांगल्या एकजीव करून घ्यायच्या आणि चवीनुसार आपल्याला इथे मीठ घालून घ्यायचं आहे. तर अर्धा चमच्याच्या वर मी इथे मीठ घालून घेतलेलं आहे. आता हे सगळं चांगलं एकत्र करून घ्यायचं आणि आपल्याला झाकण ठेवून 1 ते 2 मिनिट याला वाफ आणायची आहे. 2 मिनिट झाले, आता आपण आपलं झाकण उघडून पाहू. तर इथे आपला फ्राईड राईस तयार आहे. मुलांच्या आवडीचा फ्राईड राईस इथे तयार झालेला आहे. मस्त गरमागरम फ्राईड राईस, त्यावर कांद्याची पात, अप्रतिम चवीचा हा फ्राईड राईस लागतो. रेसिपी करण्याची पद्धत आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.